हॅलो गाईज, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. आज सोनीची तब्येत बरी नाही, त्याच्यानं म्हणलं चला जेवायला काहीतरी करावं, कारण भूक खूप लागली होती मला. त्यामुळंच मी उठलो आणि म्हणलं चला आता काहीतरी करावं. त्याच्या अगोदर म्हणलं थोडं केस वगैरे सेट करावं. केस वगैरे सेट केले तर जरा मग कसं भारी दिसते, त्याच्यामुळे केस वगैरे सेट केले. गेलो भांड्याकडं, कुकर घेतलं. म्हणलं आता भाजीला काय करावं, त्याच्यामुळं विचार करत होतो. त्याच्यानं कुकर घेतलं, गेलो डब्याकडं. डब्यामध्ये बघितलं, म्हणलं डाळ वगैरे काय असेल तर बघावं, डाळ वगैरे बनवून टाकावं. त्याच्यामुळे डब्यात गेलो, डब्यामधून डाळ घेतली. डाळ घेतल्याच्या नंतर म्हणलं आता डाळ किती टाकावं काय अक्कर तर माहिती नाही आपल्याला, त्याच्यामुळे अंदाज दिली टाकून. टाकून दिली. नंतर नंतर वाटलं की कमी पडेल, त्याच्यामुळं परत घेतली, परत टाकली. टाकत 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 बघत होतो किती टाकावं काय, त्याच्यानं अंदाज दिली टाकून. परत पॅक करून डब्याचं झाकण वगैरे लावलं, डब्बा दिला मागं सरकून, कुकर घेतला. कुकर घेतलं, मग हंड्याकडे गेलो. हंड्यातनं म्हणलं पाणी घ्यावं. त्याच्यानं अगोदर एक ग्लास पाणी टाकलं. एक ग्लास पाणी टाकल्याच्या नंतर म्हणलं थोडं कमी वाटेल, त्याच्यामुळं परत एक ग्लास घेतला. परत एक ग्लास टाकलं पाणी. पाणी वगैरे घेतलं, म्हणलं एकदा डाळ क्लीन करून घ्यावं, त्याच्यामुळं डाळ धुत होतो, फ्रेश धुवून घ्यावं. त्याच्यामुळं गेलो, क्लीन करत होतो. क्लीन केल्यानंतर म्हणलं पाणी याच्यातलं काढून टाकावं आता. पाणी वगैरे काढलं डाळीमधलं. क्लीन झाली का नाही बघितली एकदा परत. परत क्लीन बिन झाली. मग नंतर पाय वगैरे पुसले. पाय वगैरे पुसून लगेच परत गेलो किचनकडे. किचनकडे गेलो, गॅस वगैरे ऑन करत होतो. लायटर भेटलं. लायटर भेटल्याच्या नंतर गॅस ऑन केला. गॅस ऑन केल्याच्या नंतर कुकर दिलं ठेवून. कुकर ठेवायच्या अगोदर लक्षात आलं, अरे पाणी टाकायचं डाळीमध्ये. त्याच्यानं एक ग्लास पाणी टाकलं. नंतर एक ग्लास पाणी टाकलं, दिलं कुकर ठेवून. कुकर ठेवलं वरती, गॅस थोडा कमी केला. परत आठवलं की एक ग्लास पाणी नाही होणार, त्याच्यानं परत डबल एक ग्लास टाकला. 2 ग्लास पाणी दिलं टाकून. त्याच्यामुळं पाणी टाकत टाकत नंतर आठवलं काहीतरी चालू विचार, त्याच्यानं म्हणलं कुकरचं झाकण वगैरे लावावं. त्याच्यानं कुकरचं झाकण लावावं म्हणलं. गॅस थोडा फुल केला, कुकरचं झाकण लावायचा विचार केला. परत आठवलं नको कुकरचं झाकण, कारण तो शिट्ट्या वाजवत राहतो ना सारखं, त्याच्यामुळं कुकरचं झाकण नाही लावलं. झाकण दिलं परत रॅकला ठेवून. परत आलो इकडं, भांडे वगैरे सेट करावं म्हणलं, कारण पसारा खूप झाला होता. त्याच्यानं प्लेट वगैरे रॅकला लावून टाकावं म्हणलं. त्याच्यानं प्लेट वगैरे रॅकला लावल्या. लावल्याच्या नंतर चमचे बिमचे जे होते ना ते म्हणलं ते पण लावून टाकावं, कारण पसारा सोनी उठल्याच्या नंतर पसारा नाही दिसत. त्याच्यामुळं सगळंच रॅकला लावून टाकले भांडे वगैरे. आणि चमचे बिमचे जे राहिले होते. सोनी काय उठली नाही, त्याच्यामुळं म्हणलं चला काहीतरी बनवा जेवायला. त्याच्यामुळं गेलो परत किचनकडे. किचनकडे गेल्यानंतर एक ग्लास पाणी घेतलं.
एक ग्लास पाणी घेतल्यानंतर रॅकवरची प्लेट घेतली. प्लेट घेतली, म्हणलं चला तोपर्यंत हुंडा तिंबून घ्यावा. त्यामुळं डब्बा काढला बाहेर. डब्यामधनं बसलो थोडं, म्हणलं मांडी बिंडी घालून बसावं. डब्यामधनं एक वाटी पीठ घेतलं. एक वाटी पीठ घेतल्याच्या नंतर आठवलं की एक वाटीनं काय होणार नाही. त्याच्यानं परत एक वाटी घेतलं. एक वाटी दोन वाट्या घेतल्या. दोन वाट्या घेऊन थोडं हातानं खेळत बसावं म्हणलं. खेळत खेळत बसत बसत मग नंतर म्हणलं एक ग्लास पाणी घ्यावा, टाकावं थोडं पाणी टाकून, कारण कधी तर काही बनवलं नाही स्वयंपाक, त्याच्यामुळं फर्स्ट टाईम आहे. त्याच्यामुळं थोडं पाणी टाकलं. पाणी वगैरे टाकून थोडं हाताने मिक्स करताना आठवलं की अरे मीठ टाकते सोनी, त्याच्यामुळं मिठाचा डब्बा घेतला. अंदाज दिलं टाकून मीठ, कारण आपल्याला तर काय माहिती नाही, खारट झालं तर काय नाही, सोनीची तब्येत नाही बरी, त्याच्यामुळे दिलं अंदाज टाकून. थोडं हाताने मिक्स वगैरे केलं. मिक्स वगैरे केल्याच्या नंतर मग नंतर म्हणलं उंडा विंडा तिंबून घ्यावा. उंडा तिंबणं झाला. उंडा तिंबणं बिंबणं झाल्यानंतर मग थोडं म्हणलं त्याला अजून हे करावं. एक वाटी पीठ परत थोडं साईडला टाकून दिलं, कारण लाटायला लागतो ना, त्याच्यामुळं किचन वट्ट्यावर परत दिली प्लेट ठेवून. मग प्लेट ठेवल्याच्या नंतर म्हणलं पलीकडचा गॅस पेटून कुकर त्या साईडला ठेवा आणि इकडे ह्या साईडला तवा ठेवून द्यावं. त्याच्यामुळं कुकर घेतला, पलीकडे दिला ठेवून आणि का हे ठेवला, तवा ठेवला गॅसवरती. गॅसवरती तवा ठेवल्याच्या नंतर म्हणलं पोळपाट घ्यावं. पोळपाट घेतला. पोळपाट घेतल्याच्या नंतर म्हणलं थोडा क्लीन करावं. मग क्लीन करावं, त्याच्यानं मग घेतलं त्याला कापड, एक कापड घेऊन, किचनचा कापड घेऊन मग पोळपाट वगैरे क्लीन केला. क्लीन केल्याच्या नंतर थोडं म्हणलं आता तेल वगैरे घ्यावं. तेल वगैरे घेतल्याच्या नंतर घेतला उंडा बिंडा तिंबल्याला घेतला. उंडा थोडा असं गोल गोल करून घेतला. थोडं पीठ टाकलं पोळपाटावर. पीठ वगैरे टाकल्याच्या नंतर मग म्हणलं थोडं बनवायचं ट्राय करावं, कारण कधीच चपात्या बनवल्या नाही, त्याच्यानं ट्राय करू फर्स्ट टाईम. त्याच्यानं थोड्या लाटायला चालू केल्या. गोल तर काय येत नव्हत्या, गोल बिल नाही आल्या, त्याच्यानं लाटून दिल्या अंदाजा. मग गेलो परत सोनीला उठवा म्हणलं जेवायला. तर सोनी तर झोपलेली होती फुल, काय उठत नव्हती, तोंडावर 12 वाजलेले होते. मग सोनीला उठवलं, उठली कशी तरी बळच उठली उठली. त्याच्यानं तिला बसवलं, चल म्हणलं जेवायला. मग जेवायला बसवल्याच्या नंतर ती तर काय खातच नव्हती. त्याच्यानं मग मी हातानं तिला म्हणलं हिला भरवून टाकावं. त्याच्यानं मग तिला घास भरवत होतो हातानं, तरी तोंड असं कसं तरी झालेलं होतं. त्याच्यानं म्हणलं चला खाऊ घालावं तिला कसं तरी. कसा वाटला ब्लॉग? नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू.